नमस्कार प्रेक्षकांनो, तर 5 फेब्रुवारीच्या लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की कलाच्या आईची तब्येत ही खूप बिघडल्यामुळे कला तिच्या माहेरी गेलेली असते व अद्वैत तिथे नसल्यामुळे कला ही अद्वैतसाठी चिठ्ठी लिहून त्याच्या टेबलवरती ठेवते आणि निघून जाते आणि तिथे गेल्यानंतर अद्वैतला फोन करत असते. परंतु अद्वैतने फोन उचलतो आणि तिला म्हणतो की अगं घरातल्या घरात काय फोन करते ही, खरे अशी अचानक कुठे गेलीस तू? आणि पुढे तो म्हणतो की तू तर आता सिद्धच करून दाखवलंस की तुला डोकं नाही आहे. ती म्हणते का असं का? तर पुढे अद्वैत म्हणतो की चिठ्ठी लिहायला जेवढा वेळ तू लावलास ना तेवढ्या वेळात काम झालं असतं, आता काम कोण करणार आहे? तुझा काम चुकारपणा आता खूपच वाढत चालला आहे, चल मला कॉफी घेऊन ये. मग कला म्हणते की मी नाही देणार, अंजू आहे की अंजू देईल तुला करून. अद्वैत म्हणतो तिला अंजूच्या हातची नको, मला तुझ्याच हातची कॉफी हवी. तर पाहूया कशा पद्धतीने पुढचे एपिसोड्स आपल्यासमोर येत आहेत आणि अद्वैत आणि कला यांचे रोमांचकारी अनुभव आपल्याला पाहायला भेटणार आहेत.